सुदीप आणि मेघनाचे अरेंज मॅरेज झाले होते. सुदीप मेकॅनिकल इंजिनियर होता तर मेघनाने कम्प्युटर सायन्स घेऊन ग्रॅज्युएशन केलेलं होतं. सुदीप एका कंपनीमध्ये चांगल्या पोस्टवर जॉब करत होता. मेघना IT कंपनीत जॉब करत होती. मेघना रंगाने गोरीपान, मोठे बोलके काळेभोर डोळे, दिसायला खूपच सुंदर. अन सुदीप आईवडिलांचा एकुलता एक, स्वतःचे मोठे घर असलेला, तिच्यासारखाच उंचपुरा, रंगाने तसाच सावळा, दिसायला यथातथाच, पण अत्यंत हुशार, कर्तृत्ववान. सुरुवातीला परिस्थिती बेताचीच होती. पण सुदीप लहानपणापासूनच हुशार. स्कॉलरशिप मिळवत गेला, शिकला, इंजिनियर झाला. कॅम्पस इंटरव्ह्यूमध्ये नामवंत कंपनीची ऑफर आली. पॅकेजही चांगले. 2 वर्षात परिस्थिती पालटून गेली. स्वतःचे घर, गाडी, घरात सगळ्या सुखसोयी आल्या. त्यानंतर आईवडिलांना त्याच्या लग्नाचे वेध लागले. इकडे मेघनासाठीही स्थळे शोधणे चालूच होते. मेघनाचे आईवडील दोघेही कॉलेजमध्ये प्रोफेसर. मेघना तशी सधन कुटुंबात वाढलेली मुलगी. आईच्या मैत्रिणीने मेघनासाठी सुदीपचे स्थळ सुचवले. एकंदरीत छानच होते. फक्त दिसण्याच्या बाबतीत मुलाची बाजू कमकुवत होती. पण स्वभावाने प्रेमळ, समंजस होता अशी माहिती मध्यस्थांकडून मिळाल्यानुसार मेघनाच्या आईवडिलांना हे स्थळ पटले. लेकीलाही समजावले, सगळं छान आहे आणि दिसण्याचं म्हणशील तर मुलाचं कर्तृत्व बघावं. संसार करायला चांगली नोकरी, मुलाचं शिक्षण, चांगला स्वभाव, एकमेकांना समजून घेणे महत्त्वाचे. दिसणे ही गोष्ट दुय्यम असते. ती देखील आईवडिलांच्या शब्दाबाहेर नव्हती. बघण्याचा कार्यक्रम झाला, पसंती झाली, लग्न झाले. लग्नानंतरचे सत्यनारायण, गोंधळ, कुलदेवतेचे दर्शन सगळे पार पडले. राजाराणीच्या संसारात आपली अडगळ कशाला म्हणून सुदीपचे आईवडील गावी निघून गेले. नवदाम्पत्य सिमला, कुल्लू मनालीला हनीमूनला जाऊन आले. दोघांचे नेहमीचे रुटीन चालू झाले. साधारण महिना झाला असेल. सुदीपला 3 महिन्यांसाठी कंपनीच्या कामानिमित्ताने टोकियोला जावे लागले. मेघनाचेही रोजचे ऑफिसचे रुटीन चालू होतेच. लग्नानंतर तिचे रूप जास्तच खुलले होते. सुदीप घरी नसल्याने वीकेंडला ती मैत्रिणींना भेटायला गेली. श्वेता, रश्मी, अदिती या तिच्या खास मैत्रिणी. तिघीही तिच्या शाळेपासून बरोबर होत्या. पण आता सगळ्याच आपापल्या जॉबमध्ये बिझी झाल्या होत्या. मेघना मैत्रिणींना लग्नानंतर आज बऱ्याच दिवसांनी भेटत होती. छान तयार होऊन ती त्यांच्या नेहमीच्या कॉफी शॉपमध्ये ठरलेल्या वेळेत पोहोचली. मेघनाच्या लग्नानंतर सगळ्याच खूप दिवसांनी एकमेकींना भेटणार म्हणून उत्साहात होत्या. खूप गप्पा, हसणं, खिदळणं चालू होतं. मेघनाने तिच्या हनीमूनचे फोटो देखील दाखवले मैत्रिणींना. बोलताना नेहमीच तारतम्य न बाळगणारी, सडेतोड बोलणारी रश्मी तिला म्हणाली, अगं सुदीप खूप हुशार आहे, चांगला कमावता आहे हे मान्य, पण तो तुला अजिबात शोभत नाही गं.
तू एखाद्या मॉडेलसारखी दिसणारी अन तो तुझ्यापुढे अगदीच काहीतरी वाटतो गं. त्यावर मेघना तिला म्हणाली, अगं तेवढीच एक बाजू सोडली तर सगळं छान आहे गं. मला समजून घेणारी माणसं आहेत. लग्नामध्ये ह्याच गोष्टी महत्त्वाच्या असतात. अदिती त्यावर म्हणाली, पण रोमांस करायला हँडसम दिसणारा, रुबाबदार पर्सनॅलिटीचा मुलगा आपल्या डोळ्यासमोर असतो ना, कळायला लागल्यापासून आपण राजकुमाराचे स्वप्न बघतो ना, तसं. त्यावर श्वेता म्हणाली, ए सोडा गं, आता झालंय तिचं लग्न. त्यावर तो विषय तिथेच थांबला. त्या दिवशी चौघीजणींनी खाणं पिणं धम्माल केली आणि परत लवकरच भेटू असं ठरवून आपापल्या घरी परतल्या. कॅबमधून घरी परतताना मेघनाच्या डोक्यात रश्मीने सुदीपच्या दिसण्यावर केलेल्या कमेंटचा किडा अस्वस्थ करू लागला. आपण घाई केली का लग्न करताना? आई वडिलांच्या म्हणण्यावर विश्वास ठेवून लग्न केलं खरं, पण आपल्या स्वप्नातला राजकुमार आणि सुदीप यांच्यात काहीच साम्य नाही. ती सुदीपचे फोटो परत परत पाहत राहिली आणि तिला तो दिसण्यात खूपच खराब वाटायला लागला. ती स्वतःची आणि त्याची तुलना करू लागली. त्याच विचारात ती घरी पोहोचली आणि झोपून गेली. सकाळी उठून आवरून ऑफिसला पोहोचली. ऑफिसमध्येही तोच विचार तिच्या डोक्यात घोळत होता. उगाच आपण घाईने सुदीपशी लग्न केले असे देखील वाटायला लागले. त्या दिवसानंतर सुदीपचा तिला फोन आला तर ती त्याच्याशी तुटक बोलत होती. कधी कधी फोन घेणेच टाळायला लागली. त्याच दरम्यान हँडसम दिसणारा रुबाबदार पर्सनॅलिटीचा नवीन बॉसची ऑफिसमध्ये एंट्री झाली. नवीन बॉस अक्षय UKवरून नुकताच इंडियात आला होता. त्याने सगळ्यांशी इंट्रो करून घेतला. ऑफिसमधले सगळेच या हिरोसारख्या अक्षयला पाहून अवाक झाले होते. तर मेघनाशी इंट्रो करून घेताना अक्षय तिच्या मोठ्या टपोऱ्या डोळ्यात 2 मिनिटं हरवल्यासारखा झाला. पण लगेचच तो सावरला. हळूहळू तो ऑफिसमध्ये स्थिरावला. पहिल्याच भेटीत मेघना त्याच्या नजरेत भरली होती. त्यानंतर तो तिला बरेच दिवस ऑब्झर्व करत होता. रोज काही ना काही कारणास्तव तो मेघनाला केबिनमध्ये बोलावू लागला. त्याच्या प्रोजेक्ट ग्रुपमध्ये तिला लीड देऊ केला. त्यानिमित्ताने तो तिच्या सहवासात जास्त काळ राहू लागला. ती नुसतीच दिसायला सुंदर नाही तर कामातही खूप हुशार आहे, एन्थ्यू आहे हे त्याला कळले. मग या ब्युटी विथ ब्रेनला आउटडोअर मीटिंग्स, प्रोजेक्टसाठी तो बरोबर घेऊन जाऊ लागला. मेघनालाही अक्षयच्या सहवासात त्याच्याबरोबर काम करताना छान वाटायचे. अक्षयला ती सुदीपच्या जागी पाहू लागली. नकळत अक्षयमध्ये गुंतत गेली. ऑफिसनंतरही अक्षयबरोबर बाहेर वेळ घालवू लागली. या सगळ्यात सुदीपच्या नसण्याने त्याला जणू विसरूनच गेली होती. एकंदर ती अक्षयबरोबर तिच्या ऑफिस रुटीनमध्ये खुश असायची. 3 महिने निघून गेले आणि सुदीप टोकियोवरून परतला. सुदीप आल्यापासून ती त्याच्याशी तुटकपणे वागत होती. तो आल्याचा मेघनाच्या चेहऱ्यावर आनंद दिसलाच नाही. सुदीपने तिला विचारले देखील काय झालंय? तिनं बरं वाटत नाही.
शिवाय ऑफिसच्या कामाचा देखील लोड आहे असं उत्तर दिलं. आता ऑफिस संपल्यावर अक्षयबरोबर वेळ न घालवता लवकर घरी पोचावे लागणार या चिंतेत ती होती. विचारांती ऑफिसमध्ये वर्कलोड वाढलाय, नवीन प्रोजेक्ट मी सांभाळतेय असं सांगून ती घरी उशिरा यायला लागली. तब्येत बरी नाही, ऑफिसच्या कामाने थकून गेले अशी कारणे सांगून ती सुदीपपासून रात्रीदेखील दूर राहू लागली. सुदीप मुळातच सामंजस, शांत स्वभावाचा. त्यानुसार त्याने मेघनावर खरंच प्रोजेक्टची जबाबदारी असल्याने कामाचा ताण असेल म्हणून त्याने तिला समजून घेतले. उलट घरकामात तिला होईल ती मदत करू लागला. तिला आनंद वाटेल असेच वातावरण घरात ठेवत होता. सुदीप कितीही चांगला वागला तरी अक्षयबद्दल वाढणारी ओढ ती थांबवू शकली नव्हती. ऑफिस कॉन्फरन्सच्या निमित्ताने मेघनाचे अक्षयबरोबर बाहेरगावी जाणे नित्याचेच झाले होते. सुदीपची कुठलीही आडकाठी, बंधन नसल्याने ती एकंदरीत मजेत जीवन जगत होती. अक्षयवर ती सर्वार्थाने प्रेम करत होती. अक्षयला ती मॅरीड असल्याचे माहीत असूनदेखील काही फरक पडत नव्हता. बाहेरगावी गेल्यावरही राजरोसपणे दोघं एकच रूम शेअर करत होते. अक्षयच्या प्रेमात ती आंधळी झाली होती. सुदीपच्या साध्या स्वभावाचा फायदा घेत होती. जणू असे गेले वर्षभर चालले होते. एक दिवस संध्याकाळी ऑफिसमधून आल्यावर मेघना तापाने फणफणली होती. आल्याबरोबर सोफ्यावर तिने अंग टाकून दिले. सुदीप तिच्या आधीच घरी पोहोचला होता. तिला असं बघून तो काळजीत पडला. तिचे अंग चांगलेच तापले होते. त्याने लगेचच त्याच्या फॅमिली डॉक्टरांना फोन करून बोलावले. डॉक्टर येऊन चेक करून गेले. औषधे लिहून दिली. सुदीपने घाईने जाऊन औषधे आणली. तिला दिली. रात्रभर सारखा मधून उठत तिचा ताप चेक करत होता. सकाळी तिचा ताप उतरलेला होता. पण खूप अशक्तपणा वाटत होता मेघनाला. तिला अंथरुणातून उठवतच नव्हते म्हणून ती ऑफिसला गेली नाही. तिने अक्षयला तसे मेसेज करून कळवले. 3 दिवसांनी ती पूर्ण बरी झाली. कधी एकदा अक्षयला भेटतेय असं तिला झालं होतं. घाईने आवरून ऑफिसला गेली. 7-8 दिवसांनंतर तिला परत असाच खूप ताप आला. सुदीपने परत डॉक्टरांना बोलावले. त्यांनी चेक करून तिला काही ब्लड टेस्ट करून आणायला सांगितल्या. दुसऱ्या दिवशी फ्लेबॉटोमिस्ट घरी येऊन मेघनाचे ब्लड सॅम्पल घेऊन गेला. रिपोर्ट्स येईपर्यंत सुदीपची घालमेल चालली होती. संध्याकाळी रिपोर्ट्स मिळाले. रिपोर्टमधील मेडिकल टर्मॉलॉजी त्याला समजली नाही. पण काहीतरी सिरियस आहे हे मात्र कळले होते. ते रिपोर्ट्स घेऊन तो डॉक्टरांना दाखवायला गेला. डॉक्टरांनी ते बघून सुदीपला शांतपणे समजावून सांगितले की या रिपोर्ट्सवरून असं कळतंय की मेघनाला ॲक्यूट मायलॉइड ल्युकेमिया झाला आहे. म्हणजेच ब्लड कॅन्सर. सुदीपला ते ऐकून जबरदस्त धक्का बसला. डॉक्टरांनी त्याला धीर दिला. आपण अजून एक सेकंड ओपिनियन घेऊ असं म्हणाले. सुदीप खूप टेन्स झाला होता. पण घरी आल्यावर त्याने मेघनाला इतक्यात काहीच कळायला नको म्हणून चेहऱ्यावर खोटे भाव आणले. तिला त्याने सांगितले अजून काही ब्लड टेस्ट करून घ्यायला सांगितल्या आहेत.
त्या उद्या करून येऊ. आणि अजून आठवडाभर तुला आरामच करायला सांगितलं आहे. आठवडाभर अक्षयला भेटता येणार नाही या विचाराने ती जरा अस्वस्थच झाली. दुसऱ्या दिवशी सेकंड ओपिनियनसाठी ब्लड टेस्ट केल्या गेल्या. रिपोर्ट सेमच आले. डायग्नोसिस कन्फर्म झाले. 2 दिवस आराम झाल्यावर मेघनाला बरे वाटत होते. तापही उतरला होता. सकाळी उठून ती ऑफिसला जायची तयारी करू लागली. सुदीपने तिला ऑफिसला जाऊ नकोस, तू पूर्णपणे बरी झाली नाहीस असे समजावले, पण तिने त्याचे काहीच ऐकले नाही. ती त्याला न जुमानता ऑफिसला गेली. पोहोचल्याबरोबर अक्षयच्या केबिनमध्ये जाऊन त्याला घट्ट मिठी मारून भेटली. तुझ्यापासून आता लांब राहणं मला नाही सहन होत, त्याला म्हणाली. लवकर काहीतरी निर्णय घ्यायला हवा. ओके, मी विचार करतो काय करता येईल, अक्षय तिला म्हणाला. तिला ऑफिसमध्ये वीकनेस जाणवत होता. परत ताप आल्यासारखे जाणवत होते. अक्षय मीटिंगमध्ये बिझी होता. त्याला न सांगताच ती कॅबने घरी आली आणि झोपूनच गेली. सुदीपने घरी आल्यावर तिला झोपलेले बघितले. ताप होताच. गाडी काढून तो तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला. डॉक्टरांनी तिला ॲडमिट करून घेतले. तिच्यावर ट्रीटमेंट चालू झाली. रोज ब्लड काउंट मॉनिटर केले जात होते. किमोथेरपी झाली. 8 दिवसांनी डिस्चार्ज मिळाला. सुदीपने घरी आल्यावर तिला तिच्या आईवडिलांना बोलावून घेतले. शांतपणे त्याने सगळ्यांना मेघनाचे डायग्नोसिस काय झाले आहे ते सांगितले. डॉक्टरांनी सांगितलेच होते, आता केमोथेरपी वारंवार लागणार. मेघनापासून खरं लपवून चालणार नाही. काय आहे त्या सत्याला तिनेही सामोरे गेलेच पाहिजे. मेघना ते सगळं ऐकून शॉक झाली. सुदीपने तिला धीर दिला. घाबरायचं कारण नाही. रिसेंटली खूप रिसर्च झाले आहेत. ब्लड कॅन्सर पूर्णपणे बरा होतो. मी सगळी माहिती गोळा केली आहे. आपण USAला जाऊ. तिथे ट्रीटमेंट घेऊ. किमोथेरपी, अँटीबायोटिक्स या सगळ्याने 8 दिवसात मेघनाचे रंगरूप पार पालटले होते. तिच्या चेहऱ्यावरचे तेज नाहीसे झाले होते. थोडे बरे वाटते म्हणून ती ऑफिसला निघाली. सुदीपने परत तिला अडवायचा प्रयत्न केला. त्यावर तिने उत्तर दिले, हातातले प्रोजेक्ट कंप्लीट करायला हवे. माझ्याकडे सगळ्या फाईल्स, डिटेल्स आहेत. ते संपले की रिझाईन करेन. नाईलाजाने सुदीपने तिला जाऊ दिले. ऑफिसमध्ये पोहोचल्यावर ती अक्षयला भेटायला गेली. त्याच्या केबिनमध्ये टीना तिची कलीग होती. ती एकदम आत आल्याने दोघेही चपापल्यासारखे झालेले मेघनाला जाणवले. मी मेसेज करून माझ्याबद्दल कळवूनसुद्धा तू मला भेटायला आला नाहीस. साधी फोनवर देखील चौकशी केली नाही म्हणून त्याला विचारत होती. वर्कलोड खूप आहे, डेडलाईनचे टेन्शन आहे असं सांगून त्याने तिची समजूत घातली. खरं काय ते त्याच्या नजरेतून समजले होते. मेघनाबद्दल कळल्यावर आता हिचा काही उपयोग नाही, हिला टाळलेलेच बरे असं त्याने ठरवलं होतं.
आणि आज एकूणच मेघनाचा ओढवलेला चेहरा, डोळ्याखाली जमा झालेली काळी वर्तुळे पाहून अक्षयचा तिच्यामधला इंटरेस्ट संपलाच होता. जणू तो तिच्याशी तुटक तुटकच वागला. खरं तर आज तिला अक्षयच्या सोबतीची फार गरज भासत होती. त्याच्या मिठीत शिरून क्षणभर तरी आपल्या आजाराचा विसर पडेल असं तिला वाटत होतं. पण तिची निराशाच झाली. ती अक्षयच्या केबिनमधून रडवेली होऊन बाहेर आली. अक्षयचे आपल्यावर प्रेमच नव्हते. मी फक्त त्याची त्या त्या क्षणाची गरज होते. तिला कळून चुकले. मी नाही तर माझ्या जागी टीना. माझ्या ऑफिसमध्ये नसल्याने त्याला काहीही फरक पडत नाही. ती अजूनच खचून गेली. विचार करून करून अंगातली शक्तीच संपल्यासारखी झाली. सगळं ऑफिस आपल्याभोवती गरगर फिरतंय असं तिला वाटत होतं. ती जागेवरच कोसळली. ऑफिस कलिग्जनी तिच्या चेहऱ्यावर पाणी शिंपडलं. तिने डोळे उघडले. तिला उचलून तिच्या क्युबिकलमध्ये बसवले. ती पुटपुटली, सुदीपला फोन. तिच्या कलिग्जनी सुदीपला बोलावून घेतले. सुदीप ताबडतोब आला. तिची अवस्था पाहून त्याने ॲम्ब्युलन्स बोलावली. जाता जाता ॲम्ब्युलन्समध्ये तिच्या डोक्यावर हात ठेवून कसलासा जप करत होता. मेघनाला त्याची घालमेल जाणवत होती. तिला तिचीच चीड येऊ लागली. वरवरच्या दिसण्यावर आपण भुललो. आपल्याजवळ तर खऱ्या प्रेमाचा, जिव्हाळ्याचा खजिना होता. क्षणिक मोहाला बळी पडले मी. त्याचीच ही शिक्षा मिळाली. तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून घेतले. समीरचा हात हातात घेऊन ती म्हणाली, मी फार कमनशिबी आहे. प्रेम काय हे मला आज कळले. पण ते उपभोगायला माझ्याकडे आता वेळ नाही. सुदीप आज तिच्या डोळ्यात ज्या प्रेमाचा तो इतके दिवस शोध घेत होता ते पाहिले. त्या क्षणभर प्रेमात दोघेही सुखावून गेले. सुदीपचा हात हातात घेऊन मला माफ कर सुदीप असं बोलून तिने डोळे मिटले ते कायमचेच. धन्यवाद. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजची कथा आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.